काय ग Rupali, किती दिवस झाले मम्मी पप्पा, आजी बाबा, आपण कुठेच फिरायला नाही गेलो. तुला असं वाटत नाही का कुठे आपण गणपती बाप्पासाठी फिरायला जावं?
अरे हा, मी तर याचा विचारच केला नाही. मला असं वाटतं ना की ह्यावेळेस आपण खरंच गणपतीत कुठेतरी फिरायला गेलं पाहिजे. तुला माहिती आहे, आपल्यासाठी एकदम छान संधी आहे. आपल्याला जर गणपतीपुळे, ओझर, लेण्याद्री, त्याचसोबत बल्लाळेश्वर, पाली किंवा मग दगडूशेठ हलवाई गणपती अशा ठिकाणी देवदर्शनासाठी जायचं असेल किंवा भारतातल्या कोणत्याही धार्मिक ठिकाणी देवदर्शनासाठी जायचं असेल तर yatradham.org या वेबसाईटवरनं आपण धार्मिक शाळा भक्ती निवासची ऍडव्हान्स ऑनलाईन बुकिंग सुद्धा करू शकतो. तसंच आपण तिथं पूजेसाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन बुकिंग सुद्धा करू शकतो.
अरे वा, ही तर मग चांगलीच संधी आहे आपल्यासाठी. आपण लवकरच बुकिंग करावं.
आणि तुला माहिती आहे, इथं अष्टविनायक टूर पॅकेज सुद्धा आहे. मग आपण अष्टविनायक गणपतीला सुद्धा जाऊ शकतो.
अरे वा, मग आपण तर आजच बुकिंग करूया.
हा, तर आता आम्ही आमची बुकिंग तर आज करतोच आहे, तर तुम्ही पण yatradham.org या वेबसाईटला भेट द्या आणि तुमची पण बुकिंग करा. लिंक माझ्या बायोमध्ये आहे.